नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्या सर्व प्रेक्षकांना आवाहन करतोय. मित्रांनो, आपल्याला 1 लाखाचा टप्पा पार करायचा आहे. 10,000चा टप्पा, सबस्क्रायबरचा टप्पा आपण नुकताच पार केलेला आहे. त्यामुळं व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्या सर्व प्रेक्षकांना आम्ही आवाहन करतोय, जर तुम्ही आमचे सबस्क्रायबर असाल तर आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलवर आला असाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा तुमच्यासमोर येत असेल तर सगळ्यात अगोदर हा व्हिडिओ, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. कारण जर तुम्ही माझ्यासारखेच खादाड असाल, तुम्हाला वेगवेगळ्या हॉटेलमधले वेगवेगळे पदार्थ खायची आवड असेल, तिथं जाऊन ते पदार्थ त्याची चव घेण्याची सवय आवड असेल तर नक्कीच आपलं चॅनल हे तुमच्या उपयोगाचं पडणार आहे. कारण की पुण्यातील साधारणतः 150पेक्षा जास्त हॉटेल्स आम्ही या चॅनलवर आपल्यासाठी दाखवलेले आहेत, तिथले प्रेझेंटेशन दाखवलेलं आहे. त्यामुळं आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आता आजच्या एपिसोड संदर्भात मित्रांनो, नगरचं सगळ्यात प्रसिद्ध हॉटेल, hotelsandeep, जे घोले रोडला आहे, आपण माझ्या मागं बघता त्या हॉटेलमध्ये आज आपण आलेलो आहोत. त्यांचं आळणी मटण, रस्सा मटण, सुक्कं मटण किंवा चिकन हे प्रसिद्ध आहे. ते घेण्यासाठी किंवा ते कशा पद्धतीचं आहे हे बघण्यासाठी आता जाणार आहोत आपण hotelsandeep घोले रोडमध्ये. चला तर मग मित्रांनो, हे आहे hotelsandeep, जे ग्राउंड +3 अशा एस्टॅब्लिशमध्ये आपल्याला दिसत आहे. चला तर जाऊयात हॉटेल संदीपमध्ये. चला तर मित्रांनो, आता हे आलेलं आहे hotelsandeep, त्याच्या आतमध्ये आलेलो आहोत. या ग्राउंड फ्लोअरवर जे आपण बघतोय कशी बैठक व्यवस्था, बसण्याची व्यवस्था जी आहे ही या ठिकाणी आहे. हे आहे ग्राउंड फ्लोअर. या साईडला सुद्धा बैठक व्यवस्था आहे, डाव्या साईडला सुद्धा या ठिकाणी सिटिंग अरेंजमेंट आहे. ग्राउंड फ्लोअरची अरेंजमेंट कशा पद्धतीची आहे हे आता आपण बघत आहोत. चला तर आपण जाऊयात पहिल्या मजल्यावर. हे आलेलं आहे आपण पहिला मजला. या ठिकाणची बैठक व्यवस्था आहे, आपण बघत आहोत.
हा आहे हाॅटेल संदीपचा स्टाफ, बार आणि हॉटेल. हे आपण आता येत आहोत दुसऱ्या मजल्यावर, जी फॅमिली रूम आहे आणि दुसऱ्या मजल्यावरची जी बैठक व्यवस्था आहे ती कशा पद्धतीची आहे आपण बघत आहोत. AC room आहे, मस्त अशी गार हवा आणि ही बैठक व्यवस्था. या ठिकाणी आहे फॅमिली सेक्शन आणि या ठिकाणी वरती ओपन टेरेस आहे. या ओपन टेरेसवर आता आपण जाणार आहोत. टेरेसवरही सिटिंग अरेंजमेंट आहे, मात्र सध्या पाऊस असल्यामुळं याचा शेड टाकलेला आहे. बस.
वो भी यूट्यूब का बना रहा है ना.
बोला.
मी सागरमध्ये. आम्ही तर कंटिन्यू जेवायला येतो. आम्ही muttonhandi, रोटी, शेवगा फ्राय घेतलेलं आहे. इथलं जेवण खूप छान आहे.
muttonukad आपलं.
muttonukad खाल्ले आम्ही.
किती डिश खाल्ली? ऑथेंटिक डिश आहे इथे.
बघ, तूच बोल ना मग.
पुढे खाली आहेत. मित्रांनो, या I group या ठिकाणी आपल्याला आहे आणि त्यामध्ये या दोघी ज्या दिसत आहेत या UPSC परीक्षा पास झाल्यानिमित्त ह्या सगळ्यांना पार्टी देतात का सगळे तिला देतात माहीत नाही, पण <laughs> या ठिकाणी आता यांची पार्टी आहे. केक मला वाटलं बड्डे असेल, परंतु ही सक्सेस पार्टी आहे. कोणती परीक्षा दिली होती? नाव सांगा, नाव सांगा ती.
UPSCची इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस. मी Sayali Satish Shinde, All India rank 70 in Indian Forest Service.
Me Shirin Sanjay Pandit, UPSCची Indian Forest Service exam, all India rank 4.
मित्रांनो, अशा पद्धतीने नंतर फॉरेस्टमध्ये जर जायचं असेल तर यांच्याबरोबर आपण कॉन्टॅक्ट करू जाऊयात.
तर माझं नाव भूषण शिरोळे, माझी वाईफ प्रियंका शिरोळे. आम्ही संदीप हॉटेलमध्ये रेग्युलर येत असतो. आम्हाला त्यांचं मटन, मीट आणि चिकन खूप आवडतं आणि मी सर्वांना रिकमेंड करेल की ते येत राहावं.
मित्रांनो, हॉटेल संदीपचे ओनर संदीप शेठ आपल्याबरोबर आहेत. संदीप शेठ, तसं पाहिलं तर तुमचं नगरचं पहिलं आणि ते खूप प्रसिद्ध आहे तिकडं, भाकरी चुरून वगैरे त्या आम्ही ऐकले तिकडं.
येस.
इथं आधी टेस्ट केलेलं, पण तिथलं ते कधीपासून सुरू केलेलं आहे?
तेच नगर संदीप साधारणतः 1987 साली संदीपची स्थापना झाली.
बर,
1987 नंतर ते आज तागत 2024 संदीपपासून तर नगर ते पुणा हा प्रवास 87पासून सुरू झाला.
अच्छा, सुरू झालं. आणि वैशिष्ट्य काय?
की हॉटेल संदीपचे वैशिष्ट्य असं आहे की ग्राहकांची चोखंदळ चव सांभाळणे, क्वालिटी क्वांटिटी सर्व्हिस हा मंत्र आम्ही कायमस्वरूपी त्याच्यावरती काम करत आल्यामुळं संदीप हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे की कुठलाही मटेरियल, रॉ मटेरियल जरी असेल ते पूर्णपणे उत्तम क्वालिटीचं असलं पाहिजे.
ओके,
त्याच्यावरती करणारी प्रक्रिया ती पूर्णपणे हायजेनिक असली पाहिजे.
येस.
हे आमचं वैशिष्ट्य आहे.
आणि आपण मटण कोणतं वापरतो?
आपल्याकडे मटण बोकड आहे, मेंढी म्हणजे बोलाई आहे आणि गावरान चिकन, तिन्ही प्रकारचं आपण वापरतो.
गावरान चिकन. बरं, आणि ह्याच्यामध्ये तुमचा आळणी जो रस्सा आहे, मटणाचा असेल किंवा चिकनचा असेल, तो एक खूप प्रसिद्ध आहे.
आळणी म्हणजे काय, साधारण तसं पाहिलं तर आपला हा जो काही संदीपचा बेस आहे तो पूर्णपणे ग्रामीण महाराष्ट्र आहे.
ओके,
आम्ही नवीन काहीच केलं नाही, फक्त ग्रामीण महाराष्ट्रातलं जे काही जेवण आहे ते फक्त पॉलिश करून हे टेबल प्रेझेंट केलं आहे.
प्रेझेंट केलेलं आहे. ओके, आणि इथं हां,
आळणी भात जो आळणी जो आहे, मटण उकड आळणी, हे प्रत्येक घरी असतं गावामध्ये.
बरोबर आहे.
फक्त हे आज काळाच्या ओघामध्ये लोप पावत चाललेलं आहे.
SOP त्याला व्यवस्थित करून तुम्ही ते प्रेझेंट केलेलं आहे आणि ती जुनी चव फक्त समोर आणलेली.
येस येस येस, तेच केलं आहे.
तुमच्या नगरच्या हॉटेलमध्ये जे थाळी सिस्टीम आहे तसं पाहिलं आणि इथं आलाकार्टमध्ये आहे आपल्याकडे, नगरला पण आलाकार्ट.
नगर आलं काढायचं आहे.
आणि मग काय काय त्याच्यामध्ये आपल्याला मिळतं?
आपण त्यामध्ये चिकन काळा रस्सा मिळतो, चिकन उखर असेल म्हणजे आळणी म्हणतो आपण त्याला, मीठ मिरची असेल, ज्याला आपण फक्त सिम्पल रेसिपी मीठ मिरचीमध्ये बटर, काही मीठ मिरची एवढी सिम्पल रोस्ट असेल.
आळणीमध्ये? हो, ओके, हां, बर
आणि विशेष करून संदीप स्पेशल जे आहे काळा मसाला, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, लाल मसाला, चिकन आणि मटन दोन्ही यामध्ये आहे.
बर, दोन्हीमध्ये आहे. बर. आणि आपला आता इथला पत्ता काय आहे?
या ठिकाणी आपण balgandharva chownk, Ghole Rd या ठिकाणी आपला पत्ता आहे, राणी लक्ष्मीबाई चौक.
आणि नवीन एक कुठे तर शाखा चालू केली आहे?
याच्यानंतर आपण एक मगरपट्टा या सिटीमध्ये, मगरपट्टामध्ये हॉटेल संदीपची शाखा चालू केली.
हां,
त्यानंतर नुकत्याच 2 महिन्यापूर्वी पुनवळा या ठिकाणी एक अत्याधुनिक आणि भव्य असं दालन आम्ही या हॉटेल संदीपच्या माध्यमातून पुणेकरांच्या सेवेमध्ये दाखल झालेलो आहोत.
दाखल केलेलं आहे. मित्रांनो, नगरमध्ये सुरू झाल्यानंतर म्हणजे पूर्वी काही कोरोनाच्या आधी आम्ही एकदा नगरला गेलेलो होतो आणि त्या यांच्या हॉटेलची तिथली टेस्ट घेतली होती आणि मध्यंतरी ह्या हॉटेलला पण आम्ही भेट देऊन गेलो होतो. आणि आज इथला व्हिडिओ करण्याचा योग आलेला आहे. आज गुरुवार आहे, त्यामुळे थोडासा क्राऊड तुम्हाला कमी दिसतो. रविवारी कमीत कमी 1 तास नक्कीच वेटिंग असते आणि त्यामुळं मी रविवारी खरं तर येणं टाळलं. त्यांचे हे म्हणलं तर थोडंसं गर्दीच्या वेळेस आपण म्हणलं नको, आपल्याला काम करता येणार नाही. संदीप सर धन्यवाद. आणि अशाच पुण्यामध्ये वेगवेगळ्या शाखा करत राहा आणि मग त्या लोकांना इथपर्यंत याची गरज नाही, त्यांच्या डेस्टिनेशनवर त्यांना मिळवतात. धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you.
नमस्कार, माझं नाव ओमकार संदीप गवळी आणि आज माझ्या बहिणीचा वाढदिवस असल्यामुळं आम्ही संदीप ह्या हॉटेलला आलो आहे. आम्ही इथं दरवेळेस आलं, कुठलं ओकेजन असलं की दरवेळेस येत असतो आणि इथलं क्वालिटी आणि जेवण अप्रतिम आहे.
नमस्कार, मी हेमलता सुरेश बरकाळे. आम्ही बारामतीवरून आलो आहोत. आम्ही पुण्यात आलो की संदीप हॉटेलला जेवायला येतो, कारण इथं घरगुती जेवण आणि खूप सुंदर जेवण असतं. स्पेशली नॉनव्हेजसाठी हे हॉटेल प्रसिद्ध आहे. पण आत्ता आम्ही व्हेज मागवलेलं, ते पण अगदी सुंदर आहे. असं वाटत नाही की या व्हेजकडे त्यांनी दुर्लक्ष केले, पण त्याची पण टेस्ट एक नंबर होती, म्हणजे अगदी नॉनव्हेजसारखीच होती. आणि सर्व्हिस पण छान आहे. प्रत्येकाकडं जातीनं लक्ष दिलं जातं. आणि आम्ही पुण्यात आलो की आम्ही संदीप हॉटेलला येतो म्हणजे येतोच, त्याशिवाय आम्हाला पुण्याला आल्यासारखं आणि खाल्ल्यासारखं वाटत नाही, म्हणून आम्ही नेहमी इथे येत असतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ अश्विनी उदयकुमार आहेर. आम्ही नाशिकवरनं आलो आहे आणि जेव्हा पण आम्ही पुण्याला आलो तेव्हा संदीप हॉटेलला येतो म्हणजे येतोच. इथलं नॉनव्हेज अप्रतिम आहे. माझ्या मुलाला इथली उकड फार आवडते आणि आज गुरुवार असल्यामुळे नॉनव्हेज आम्ही टाळलं आणि आम्ही आज म्हटलं की व्हेज खाऊया. तर इथल्या शेवग्याच्या शेंगा काळ्या मसाल्यातल्या अप्रतिम आहे. आम्हाला प्रचंड आवडलं इथलं जेवण. आम्ही जेव्हा पण आलो तेव्हा संदीपमध्ये आवर्जून येतो. Thank you.
Thank you. बोलणार तुमच्यापैकी कोण?
सर, मी राहुल खेडकर. मी या हॉटेलचा स्पेशली नेहमी ऑर्डर करतो ते काळ्या मसाल्यातली शेवग्याची भाजी. इथली बाजरीची भाकरी आणि शेवगा खाण्यासाठी उत्तम आहे आणि नेहमीची आमची ती फेवरेट डिश आहे. जेव्हा केव्हा आपण खाल तेव्हा शेवगा काळ्या मसाल्यातला खा.
माझं नाव रुपाली रणजित लोखंडे. आम्ही फर्स्ट टाइम आलो. आम्ही पहिली muttonukad घेतली, नंतर लॉलीपॉप आणि काळं मटण पण खूप छान आहे. ही माझी सगळी फॅमिली. माझे पहिले दादा आले होते, नंतर आता आम्ही ट्राय केलंय, पण छान आहे, आम्हाला आवडलं, खूप आवडलं.
युट्यूबला, इंस्टाला नाही. इंस्टाला एक मिनिटाचा वेगळा आहे. हे लॉंग व्हिडिओ युट्यूबवर येईल उद्या संध्याकाळी किंवा परवा संध्याकाळी khadad bandya चॅनलवर. त्या ठिकाणी बार काउंटर सुद्धा आहे. आपल्या चॉईसनुसार ड्रिंक्स अवेलेबल आहे. सुक्कं हे चिकनचे आयटम झाले, मटणाचे पण सेम. हे चिकनचे झाले किंवा मटणाचे पाठवा. मित्रांनो, हॉटेल संदीपचे जे स्पेशल पदार्थ आहेत म्हणजे आळणी रस्सा मटनमध्ये आणि चिकनमध्ये, त्याचप्रमाणे काळ्या मसाल्यातील मटण किंवा काळ्या मसाल्यातील रस्सा, तांबडा रस्सा, हे सर्व जे आहेत चिकनमध्ये आणि मटनमध्ये आपण मागवलेलं आहे. हे त्यांचं मेनू कार्ड आहे. बघूया त्यांचे पदार्थ कसे आहेत. तर या ठिकाणी आपण जे ऑर्डर केलेले आहे ती ऑर्डर जी आहे आलेली आहे. ही आहे चिकन उकड, ही आहे chickenhandi काळा रस्सा, ही आहे chickenhandi लाल रस्सा, ही आहे चिकन मीठ मिरची, आणि हे आहे chickenfry, muttonukad, ही आहे muttonhandi काळ्या मसाल्यातील, muttonhandi लाल मसाला, ही आहे मटन मीठ मिरची, muttonfry, Indrayani rice आणि हे आलेले आहे यांची प्रसिद्ध अशी शेवगा भाजी, काळ्या मसाल्यातील शेवगा रस्सा, हा आहे शेवगा फ्राय काळा मसाला, ज्वारीची बाजरीची भाकरी, रोटी आणि चपाती असे चारही ऑप्शन आपल्याला उपलब्ध आहेत. Green salad. मित्रांनो, हॉटेल संदीपमधले मटण जे आहे हे प्रसिद्ध आहे आणि हे आपली संपूर्ण चिकन आणि मटनचे जे डिश आहेत ते यांचे स्पेशल डिश आहेत. नुसतं चिकन मटन नाही तर शेवग्याच्या शेंग्याची भाजीसुद्धा आणि त्यांचा रस्सासुद्धा जो आहे जो प्रसिद्ध आहे तो सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. फक्त आज आपण जरा मटणावरच जोर देऊया, इथलं मटण स्पेशल असतं. मित्रांनो, आधी यांचा जो muttonukad आहे ती आपण घेणार आहोत. वाव, तांबडा रस्सा, त्यातलं मटण, तांबडा रस्स्या मसाल्यातील. मित्रांनो, यांचं काळ्या मसाल्यातील जे मटण आहे ते जास्त प्रसिद्ध आहे.
वा, हे आहे मटन मीठ मिरची. मटन मीठ मिरची हा एक चांगला पदार्थ आहे स्टार्टरमध्ये. muttonfry. मित्रांनो, आता आपण भाकरी जी आहे ही चुरून घेणार आहोत. ज्वारीची भाकरी घेऊया आणि मस्तपैकी चुरून घेऊया. फक्त इथं ज्या डिशेस आहेत ह्या लिमिटेड आहेत. जेवढा रस्सा आपल्याला आहे अवेलेबल त्याच्यामध्येच चुरून घ्यावं लागणार आहे. त्यामुळं म्हणजे रस्सा वगैरे कुठलाही अनलिमिटेड नाही, याची नक्कीच नोंद सगळ्यांनी घ्या. आता मस्तपैकी ही भाकरी चुरून झालेली आहे आणि आपण यावर घेणार आहोत काळा रस्सा. कारण इथलं वैशिष्ट्य म्हणजे काळा रस्सा आहे. आणि थोडा आता आपण तांबडा रस्सा घेऊयात. तांबडा रस्सा आणि भाकरी मस्त, जास्त तिखट नाही आहे. इंद्रायणी राईस, इंद्रायणी राईसवर घेऊया सुरुवातीला आळणी रस्सा. इथल्या इंद्रायणी राईसचं वैशिष्ट्य म्हणजे हा खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट असतो. काळा रस्सा, इंद्रायणी राईस आणि काळ्या मसाल्यातील रस्सा. इंद्रायणी राईस आणि तांबडा रस्सा.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या हाॅटेल संदीपमधला आजचा एपिसोड जो आहे तो या ठिकाणी संपवणार आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे सबस्क्राईब करा, कारण असे वेगवेगळ्या हॉटेलचे व्हिडिओ ज्यावेळेस आम्ही अपलोड करतो ते लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही सर्व धडपड आहे आणि तुम्ही तिथले पदार्थ जाऊन टेस्ट करू शकता. त्यामुळं आठवणीने सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.